हम तुम्हारे साथ हैं.
आप्पा, या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे तालुक्याचे अध्यक्ष निकम साहेब, शहराचे अध्यक्ष माने साहेब, आमचा अभिजित आणि आमची रणरागिणी ग्रुप मैदानी तोप, तिला खरोखर मी तिचं भाषण ऐकून प्रभावित झालो अशी आमची ताई कदम, आमचे अँकरिंग करणारे, तुम्ही तर आम्हाला प्रोत्साहन देत आहे माने साहेब. सर्व मंडळी, सर्वप्रथम आपण ज्या कार्यालयात बसलेलो आहोत त्या कार्यालयाचं नाव विघ्नहर्ता आहे. म्हणजे आलेली संकट कशी दूर करायची त्याला काळजी आहे. आणि कशाला आपण काळजी करताय? या पलूस तालुक्यातल्या जनतेच्या हृदयावरती आपण विराजमान झालेला आहे आणि त्या हृदयावरती विराजमान झालेलं तुम्हाला कोणी काढू शकणार नाही. एक कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून तुमचं काम खूप चांगलं आहे. पत्रकार बांधवांना आणि माने साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगायची, सांगू ना, मी कृषी यशवंतराव कृषी प्रदर्शनामध्ये सांगितलं होतं की आपण काम करत असताना असे गुन्हे लागतात, जास्त चांगला प्रवास चालू असला की स्पीड ब्रेकर येतो, काही काळ थांबावं लागतं. मी 2 दिवस मुंबईत राहिलो होतो. मला सांगायला आनंद वाटतो, अजितदादा, तटकरे साहेब, शिवाजीराव गर्जे, सुरेश चव्हाण, रुपालीताई मान चाकणकर ह्या सगळ्या मंडळीच्या समोर आणि आपल्या जिल्ह्यातील सगळे मान्यवर, आजी माजी मंत्री, आमदार, कार्यकर्ते आणि ज्यांनी संकट आणला ते सुद्धा होता तिथं. मी सांगितलं दादांना, दादा आम्हाला काही नको आहे, आम्ही सन्मानानं वागणारे कार्यकर्ते आहोत, आम्ही कुणापुढे झुकणार नाही. काय चूक होती हो या पलूस तालुक्यामध्ये काम करत असताना आपण? मी परत बांधवांना सांगतो, मी महाराष्ट्र प्रदेशचा सरचिटणीस हे मी जिल्ह्याच्या बाहेर लोकांना सांगतो, आपल्या जिल्ह्यात मी कधी सांगत नाही. मी माझ्या जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, मी एक समाजसेवक आहे, मी लोकांची कामं करतो. माझा मोबाईल नंबर हा आहे, 24 तास माझा मोबाईल चालू असतो. ही माझी काम करायची पद्धत आहे. कोठे मंगळला गेलो, घोरपडे सरकारला भेटायचं, तिथले त्यांचे प्रमुख लोकांना भेटायचं, तिथं जाऊन कार्यकारिणी करायची. जतला तसंच केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही फिरलो.
आप्पा आणि त्यांचे काही सहकारी आम्ही एकत्र बसलो, यादी काढली आणि आप्पांना सांगितलं, आप्पा सगळ्यापेक्षा कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद तुम्ही घ्या, त्या पदाला काम करण्याला खूप संधी आहे. खरोखर 2 वर्षामध्ये आपण एवढं काम केलं, प्रचंड काम. मग रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, महिला मेळावे असतील, युवा संवाद असतील, आणि आत्ता काल तर आप्पा तुम्ही जे काम केलंय त्याची महाराष्ट्रानं दखल घेतलेली आहे. पलूसला जे तुम्ही यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन भरवलं, संपूर्ण महाराष्ट्रानं सगळ्या मंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. मला आनंद होतो की या पलूस तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला प्रदीप आप्पा कदम सारखा माणूस चांगल्या पद्धतीचं काम करतो. या तालुक्याला खूप मोठा इतिहास आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा तर इतिहास महाराष्ट्राला आहे, पण या तालुक्याला स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचं नाव घेतल्याशिवाय ते पूर्ण होत नाही. 1968 साली हा माणूस दुष्काळी भाग कडेगावसारखा या भागातून पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन चौथीच्या पहिले त्यांनी स्कॉलरशिप परीक्षा चालू केली आणि आज बघता बघता संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये त्यांनी भारतीय विद्यापीठाचं नाव लौकिक केला. असा हा पलूस तालुका आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही कुठे जरी गेलो तर अभिमानानं सांगतो. आणि काम करताना सार्वजनिक जीवनामध्ये राजकारण आणू नये या मताचा मी आहे, पण जर कुणी राजकारण आणलं त्याला सोडूही नये या मताचा पण मी आहे. कशासाठी राजकारण करता? अरे मी त्या दादांच्या समोर त्याला विचारलं, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, शहर अध्यक्ष, आमचा महिला, सगळं ते सगळेच बाद झाले एका दिवशी. बांधवांना होऊन देणार नाही जोपर्यंत प्रताप नाना तिथं बसलाय मुंबईमध्ये, एकाचही पद जाणार नाही, ह्याच्यापेक्षा चांगली पद मिळणार आहे तुम्हाला. आप्पा तुम्ही विधानसभा कार्यक्षेत्राचा अध्यक्ष होता, पण एक लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये प्रदीप आप्पा कदम हे महाराष्ट्र प्रदेशच्या कार्यकारिणीवर असतील, हे मी एक जाहीरपणे सांगतो. राहिला विषय, आता इलेक्शन लागलेलं आहे, सगळ्यांना अर्ज भरा, जे जे इच्छुक आहे सगळ्यांनी इच्छुक आहे त्यांनी. आणि शेवटी बघा, निवडणुकीसाठी निवडणूक नाही करायची, निवडून येण्याची क्षमता, आपलं असणारं काम, याचा प्रभाव आपल्याला कसा दाखवता येईल. तुम्ही अर्ज भरा सगळ्यांनी आणि पार्टीकडेच अर्ज भरायचे आप्पा.
निकम साहेब, पार्टीकडेच अर्ज भरायचे आहेत. माझ्या युवक मित्रांना सांगतो, तुमची ताकद खूप मोठी आहे. ज्यावेळी तुमचा पार्टीकडे अर्ज येईल त्याची छाननी करताना प्रताप नाना तिथं बसलाय, काळजी करू नका. मग न्याय होईल ना बाबा, एक तुझा एक माझा, नाही एक तुझा असं काहीतरी होईल. सगळ्यांनी अर्ज भरा, चांगल्या पद्धतीनं आपण निवडणुकीला सामोरं जाऊया. निश्चितपणे आप्पा आपल्याला यश येणार आहे, कारण मी बघितलं मगापासून कार्यकर्त्यांची मनोगत ऐकली, हे सगळं मी वरती कानावर घालणार आहे की परिस्थिती पलूसची काय आहे. अतिशय चांगली परिस्थिती आहे. जसं आता आदरणीय दादा अर्थमंत्री असल्यामुळं आमच्या माता भगिनींना लाडकी बहीण योजनेची पैसे मिळू लागले. कोण म्हणायची योजना बंद होणार, अमक होणार, काय नाही, त्रास होतोय पण दादा आहेत. जोपर्यंत दादा अर्थमंत्री आहेत तोपर्यंत तुमची योजना ही चालूच राहणार. 100% तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही. शेतकऱ्यांची 3 HP, 5 HP, 7.5 HP पर्यंतची कर्ज माफ केली. आजही तो निर्णय आहे. अनेक निर्णय आपल्याला त्या माध्यमातून घ्यायचे आहेत. काम करत असताना काही लोक चुकीचं सांगतात वरती, आणि आपण पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, खरोखर आम्ही मीडियाला जरा कमी पडतोय, कारण काम करतोय पण त्या कामाची प्रसिद्धी आम्ही करत नाही, थोडाफार आमचा स्वभाव असेल. पत्रकार बंधूंना माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे, जे चालले तालुक्यामधले, ते तुम्ही जरा थोडं कशा पद्धतीनं मांडता येईल मांडा. आम्ही अनेक कामं केली, ती कामं जनतेपुढे आली नाही. मग आता कालचा विषय आमचा असा होता की मी सांगितलं, माझा सर्वसामान्य कार्यकर्ता जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करतो, जो अजितदादावर प्रेम करतो, तो आमचा आहे. तो नवीन आला म्हणून तो आमचा नाही असं आमचं मत नाहीये. फक्त नवीन आलेल्या माणसाने आम्हाला बाहेर काढू नये एवढी आमची भूमिका आहे. आणि ती भूमिका आम्ही आदरणीय दादांच्या समोर स्पष्टपणे मांडलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा झाली, सर्व कार्यकारिणीची चर्चा झाली. मला म्हणले डॉक्टर साहेब असं काय होणार नाही, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. म्हणून मी सांगतो सगळ्या कार्यकारिणीला, पलूसच्या शहराध्यक्षाला, तालुकाध्यक्षाला, कार्यकारी अध्यक्ष सगळ्यांना सांगतोय, युती अध्यक्षाला सांगतोय, तुमचं कुठलंही पद गेलेलं नाहीये, ते पद शाबूत आहेत. आता त्याचा निकाल होणार आहे, त्याचा हिअरिंग होणार आहे. अनेक गोष्टी तिथं प्रदेश कार्यालयामध्ये पेंडिंग आहेत. आत्ता निवडणुका लागलेल्या आहेत, त्यामुळे लगेच त्याच्यावर निर्णय पण होणार नाही. आपण काम करूया, आपण अर्ज भरूया, आपल्या लोकांना न्याय देऊया. आणि एक वेळ लढायचं म्हणून ठरल्यानंतर एक वेळ लढायचं म्हणून ठरल्यावर चल गाडी आता लढूया, आता थांबायचं नाही. आपण मावळे मर्द मावळे आहोत, कुणाच्या बापाला घाबरायचं नाही. आपण लढायचं आहे का तर 100% लढायचं आहे हे सांगायला मी या ठिकाणी आलोय. निश्चितपणे तुमच्या पाठीशी मी ठामपणे उभा असेलच. कधीही कसं आत्ता सुद्धा आज परवा दिवशी मुंबईवरून पुण्यात काल आलो, सकाळी निघालो तेवढ्यात आप्पाचा फोन आला. म्हणजे नाना मी असा कार्यक्रम ठेवलाय. खूप खरंच थकलो होतो, पण कार्यकर्ता संवाद म्हणलं मला परत एनर्जी आली. आणि त्यात पुढे आप्पाचा फोन म्हटल्यानंतर डबल एनर्जी आली. काय नाही म्हणजे जायचं आपण थोडंसं काम करत असताना काही आमचं चुकलं आपलं माफ करून घ्या. माता भगिनींना हात जोडून विनंती आहे की आप्पाच्या पाठीशी आपण ठामपणे उभा राहावा. कोण नगराध्यक्ष उमेदवार ठेवायचा आहे, कोण पंचायत नगरपंचायतचा उमेदवार ठेवायचे आहेत, कुठल्या प्रभागात कोणाला उमेदवार द्यायचं आहे, ह्याची चर्चा कार्यकारिणी आप्पा आम्ही सगळे करू. जे आप्पांचं कार्यालय आहे त्या कार्यालयात आपण अर्ज द्यायचे आहेत, तिथं आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. कुठलंही कसलंही संकट होतं, चंद्राला सुद्धा डाग आहे. सूर्य ज्यावेळी प्रखर होतो त्यावेळी उष्णता सगळ्याला त्रास होतोच की. म्हणून आप्पाला थोडा त्रास झाला, आपण काळजी करायची कारण नाही. आहे की प्रताप नाना बघतो की काय काळजी करतो. आणि किती पण संकट होत्यात, माझा काही पत्रकार बांधवांना थोडाफार इतिहास माहीत असेल. 2004 साली शिवसेनेचा तासगाव तालुक्याचा मी उमेदवार होतो. एका बाजूला संजय काका आणि एका बाजूला राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आर आर आबा, अशा त्या दोघांच्या तावडीत सापडून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक लढलो. आणि मी जिंकलो असेल कसा, तर मला हरवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांना तासगावात यावं लागलं. आता पवार साहेब कुठं, नाना कुठं, तिने एका झटक्यात काय जादूची काठी फिरवली काय कळलं नाही. माझा एकही बूट ठेवलं नाही, मला काय वाटलं नाही, ते काय मला माहीत होतं चला, पण लढलो. मी लढवा आहे, लढणार. तसं आप्पा संकट येत असतात, आपण लढत राहायचं. आणि एवढी जनता तुमच्या पाठीशी असताना कशाला घाबरताय? आम्ही आमच्यासारखी माणसं तुमच्या बरोबर आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने जाऊया, चांगल्या विचारानं जाऊया, चांगल्या माणसांना उमेदवारी देऊया, तरुणांना उमेदवारी द्या. ताईंची उमेदवारी फायनल करू का? नाही असं ना, चांगलं आहे ना. त्या MPC हा विषय घ्यायचा येईल त्यांना, कुठला पार्लमेंटरी बोर्ड. एनिवे ते तुमच्यावरती राहिलं. अशी तरुणी अशा युवती आमच्या मागं आहेत, त्यामुळे आम्हाला काळजी करायची गरज नाही. आपण तुम्हाला बोलवलं, संयोजकांनी मला इथं 2 मिनटं बोलण्याची संधी दिली. आणि सगळ्यात चांगले आमचे अँकरिंग करणारे माने सरकार आहेत, अतिशय चांगलं अँकरिंग करताय. अशीच साथ तुमची आम्हालाही राहू द्या आप्पाबरोबर. काय पुढचा काळ आता लढाईचा आपल्याला. आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक परत एक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
धन्यवाद.